अशोकनगरला भाजी मार्केटमध्ये स्वच्छतेचा प्रश्न दिवसेंदिवस अधिकच गंभीर होत चालला आहे. महानगरपालिकेकडून दररोज साठ रुपयांची पावती भरूनही बाजारपेठेची स्वच्छता नियमित केली जात नसल्यानं भाजी विक्रेत्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. परिस्थिती अशी की संपूर्ण मार्केट परिसरात कचऱ्याचे ढीग साचला असून दुर्गंधीमुळे ग्राहक आणि विक्रेते हैराण झालेत. महापालिकेचा अतिक्रमण विभाग पावती गोळा करत असून देखील महापालिकेच्या स्वच्छता विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई केली जात नसल्यानं स्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. विक्रेत्यांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नाही. त्यामुळे संतप्त भाजी विक्रेत्यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. अशोकनगर भाजी मार्केट हे स्थानिक रहिवासी आणि व्यापाऱ्यांसाठी महत्त्वाचं ठिकाण आहे. या ठिकाणी रोज मोठ्या प्रमाणावर ग्राहक येत असतात. मात्र गेल्या काही दिवसांपासून बाजारपेठेतील स्वच्छतेचा अभाव गंभीर स्वरूप धारण करत आहे. कचऱ्याचे ढीग, उघड्यावर पडलेला सडलेला भाजीपाला यामुळे संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली आहे. स्थानिक भाजी विक्रेत्यांनी Nashik महानगरपालिकेकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप या ठिकाणी केला आहे. आम्ही नियमितरित्या साठ रुपयांची पावती भरतो, पण त्यानंतरही स्वच्छतेची कोणतीही व्यवस्था होत नसल्यानं वेध न्यूजशी बोलताना भाजी विक्रेत्यांनी सांगितलं.
आमच्या मार्केटचा कचरा कोणी उचलत नाही, नगरपालिकेवाले उचलायला येत नाही, झाडू मारणारे डायरेक्ट बंद करून टाकले. आम्ही पावत्या फाडायला सुरुवात केली. साठ रुपये पावती आम्ही म्हटलं त्यांना का साठ रुपये पावती घ्या तुम्ही, आम्हाला प्रॉब्लेम काही नाही. तरीही दोन वेळेस दोन वेळेस आले ते पावत्या फाडल्या त्यांनी. त्याच्यानंतर मी त्यांना विचारलं, आम्ही सगळ्यांनी विचारलं का तुम्ही हे आम्हाला झाडू मारायला काय, ते काय त्यांचे ते जे पावते फाडणारे येतात ते काय बोलले का आम्ही तुम्हाला झाडूवाला उद्या येणार आहे झाडू मारायला. त्याच्यानंतरही झाडू आजपर्यंत झाडूवाला आलेला नाही मार्केटला. आणि त्याच्यानंतर त्यांनी दोन वेळेस पावत्या फाडून गेले, परत पावत्या फाडायला सुद्धा आले नाही. असं का करतात याचं कारण त्यांनी आम्हाला सांगावं.
समस्या आमची ते फक्त पावती घेण्यापुरते येतात, पावत्या फाडून जातात, आमचा कचरा कोणी उचलत नाही. आणि ज्यावेळेस पावती फाडायला येतात त्यावेळेस सांगतो आम्ही उद्या पा कचरा भरायला पाठवणारे, झाडूवाले पाठवणारे, परंतु पावत्या फाडून गेले की नंतर कोणी येत पण नाही आणि कचरा पण उचलत नाही.
पावत्या फाडायला कोण येतं?
आता पावत्या फाडणार नगरपालिकेचे माणसं येतात.
त्यांचे नगरपालिकेवाले माणसंच आहेत.
इथं झाडायला कोणी येत नाही. आठ दिवस झाले. रोज पावती दोन वेळेस पावती घ्यायला आले. आम्ही पावती देत नव्हतो.
दोन वेळेस नाही का, आठ दिवस पावती फाडली.
नाही, आठ पावत्या आज बी आमच्याकडे पावत्यांचा प्रूफ आहे.
आठ दिवस पा- पावती घ्यायला आले.
आठ दहा पावत्या फाडलेले आहे त्यांनी, तरी झाडू मारायला येते नाही.
आम्ही पावती द्यायला तयार आहे. पावती दिली. पावती दिली देताना आम्ही एवढं म्हटलं, भाऊ झाडायला काय येत नाही? तर ते म्हणे उद्या येतील झाडायला, आज पावती द्या तुम्ही. आम्ही पावत्या द्यायला तयार आहे, पण मग पा- झाडायला काय येत नाही? आठ दिवस झाले बाहेर कचरा. हे लोक बोलते आम्हाला.
आजू बाजू आजूबाजूच्या पर- परिसरातले लोक बोलता का झाडे तुमचा कचरा उचलून घ्या. काय करायचं? यायला पाहिजे ना झाडायला. आम्ही पावत्या द्यायला तयार आहे.
साठ रुपयांची पावती भरूनही सुविधा मिळत नसताना अनधिकृतपणे तीस रुपयाची वसुली महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सुरू केली असल्याचं बोललं जात आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.